विवेकानंद समाजसेवा प्रतिष्ठान संचलित स्वामी समर्थ विद्यालय, lasur station. आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, अध्यक्षपद दिलं. पानकर सरांचे, डॉक्टर जगताप सरांचे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो. अतिशय आनंदाच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी आनंद नगरी साजरी होते, याचा मला मनपूर्वक आनंद आहे. आणि हा आनंद साजरा करताना पानकर सरांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्याही आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. तुम्ही या ठिकाणी ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत त्या जर रेडीमेड असतील तर आम्ही तुम्हाला फारसा प्रतिसाद देणार नाही. जर तुम्ही त्या स्वतः हाताने बनवून आणल्या असतील तर त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि या आनंदनगरीमध्ये तोच आनंद आपल्याला वाढवायचा आहे. मित्रांनो, शिक्षण घेताना तुम्हाला स्वतः काहीतरी कष्ट करावे लागतील आणि त्यातून तुम्ही शिकायचं आहे. खूप उदाहरणं आहे आपल्या राज्यामध्ये. कर्मवीर भाऊराव पाटलांनी कंदील विकून आपलं शिक्षण सुरू केलं होतं, कंदील. डॉक्टर APJ कलामांनी वृत्तपत्र वाटून आपलं शिक्षण केलेलं आहे, जे भारताचे राष्ट्रपती झाले, मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात. बरोबर आहे का? अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि असं तुम्ही शिकत असताल त्यावेळेस विद्यापीठामध्ये तुम्हाला योजना असते, अर्न अँड लर्न. तुम्ही स्वतः कमवा आणि त्या कमवलेल्या पैशातून तुम्ही शिका. आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, स्वतःच्या पायावर आपण उभं राहायचंय, स्वतःच्या पायाला आपण कष्ट करायचे, शिकायचं आहे. आता जे काही पदार्थ बनवले आहेत ते तुम्ही जर स्वतः हाताने बनवले असतील तर त्याचा आम्ही आनंद नक्कीच घेऊ. तुम्हाला शाळेत पाठवताना तुमची आई जो डबा देते, तो डबा तयार करताना त्या आईच्या हाताला चटके बसतात याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. हा पदार्थ तयार करताना ज्या बहिणाबाई आहेत त्यांच्या आपल्या अभ्यासक्रमाला कविता आहेत, त्या शाळेत गेलेल्या नव्हत्या, परंतु त्यांच्या कविता शाळेतल्या मुलांसाठी अभ्यासक्रमात आहेत. अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. कोणाच्या हाताला चटके बसले? आईच्या हाताला. पदार्थ बनवताना, तुम्हाला शाळेत पाठवताना त्याची जाणीव तुम्हाला ठेवली पाहिजे तुम्ही.
आता आपण सारे खेड्यातली मुलं आहोत आणि तुम्ही सारे शेतकरी शेतमजुरांची मुलं आहात. तुमचे आई वडील किती कष्ट करतात हे तुम्हाला माहित पाहिजे. ते तुम्हाला शेतामध्ये घाम गाळून तुम्हाला शाळेत पाठवतात, फी देतात, पुस्तकं देतात, डबा करून देतात वेळेच्या वेळ, आहे की नाही? डॉक्टर साहेब म्हणतात मोबाईल पण देतात, पण मोबाईल वापरू नका. कवी इंद्रजित भालेरावांची एक कविता आहे, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आहे ना, एक चार ओळी बोलतो मी. काट्या कुट्याचा कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, पण त्याच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. तुमच्या घरात तुमच्या डब्यामध्ये साखर असते, बरोबर आहे? ती साखर खाताना आपल्याला गोड वाटतं, आहे की नाही? इथं डब्यात तुला साखर लागते गोड, इथं डब्यात तुला साखर लागते गोड, पण तिथं माझ्या बापाच्या बापाच्या हाताला फोड. ऊस कमवताना हाताला फोड येतात बापाच्या, पण त्याच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आईवडिलांच्या हाताला आलेल्या फोडांची, त्यांना बसलेल्या चटक्यांची जाणीव ठेवा आणि तुम्ही बनवलेल्या पदार्थांचा आम्ही आनंद घेऊ. अगोदर सांगितल्याप्रमाणे रेडीमेड पदार्थ आम्ही टाळणार आहोत. त्यांनी दुकानातून घेतले, इथं मांडले, त्यांना आम्ही टाळणार आहोत. स्वतः हाताने करायचं शिका. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.